दिवा तुळशीसमोर, मेणबत्ती चर्चमध्ये, पण माणुसकी एकच. आजींनी तुळशी वृंदावन समोर दिवा लावला. तेवढ्यात शेजारच्या घरामधून ख्रिसमस केरोलचा सूर आला, पीस ऑन अर्थ. तेवढ्यात नातू म्हणाला, आजी हे कसं काय? आजी हसली आणि म्हणाली, देव कुठलाही असो बाळा, पण शांतीची भाषा एकच. नातू विचारात पडला. एकीकडे तुळशी पूजन, संयम, पवित्रता आणि सातत्याचे प्रतीक. दुसरीकडे ख्रिसमस, प्रेम, क्षमा आणि माणुसकीचा उत्सव. तो म्हणाला, आजी दोन्ही सण वेगवेगळे आहेत ना? आजीने तुळशीला पाणी घालत उत्तर दिले, सण वेगळे असतात, संदेश मात्र एकच असतो. तुळस आपल्याला शिकवते, रोज थोडं चांगलं करा. आणि ख्रिसमस सांगतो, चांगुलपणा दुसऱ्यांपर्यंत पोचवा. समोर दिवा होता, मनामध्ये माणुसकी. नातवाने एक छोटीशी गोष्ट केली. शेजारच्या एकाकी आजोबांना जाऊन त्याने केक दिला आणि तुळशीसमोर हात जोडले. देव मंदिरात, चर्चमध्ये किंवा तुळशी वृंदामध्ये नाही, माणसाच्या वागण्यात असतो. तुळशी पूजन शिकवते सातत्य, शुद्ध विचार आणि संयम. ख्रिसमस शिकवतो प्रेम, क्षमा, सेवा. दोन्ही मिळून सांगतात, चांगला माणूस बना, एवढं पुरेसं आहे. मी suresh शिंपी. असेच माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.